तू बोलते आता.
पुढे म्हणले तुम्ही लिहिले. ए पाटे डीजे.
बोला बोला बोला
धनुष्यबाणाला
सांगावं लागत
धनुष्यबाण.
एक घड्याळ.
सांगावं लागत
आधी मग आमचं माग तुम्ही ओरडा की मग मी पण ओरडू लागते.
सांगावं लागत नाही की.
सांगत नाही तुम्ही, आजूबाजूला पण सांगून ठेवायचं.
तीन तीन धनुष्य आहेत आणि एक घड्याळ आहे. असे चार वेळा ब- मतदान करायचं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने हा? येतं लक्षात तुम्हाला? घड्याळ जिथं आहे तिथं घड्याळ एक दाबायचं आहे. काय मारुती कशी राहायला होती?
छत्रपती शिवाजी प्रसाद.
सगळ्यांना सांगायचं तीन धनुष्य एक घड्याळ. कसं मतदान व्हायला पाहिजे ते सांगितलं पाहिजे.
तीन धनुष्य आहेत आणि एक घड्याळ आहे. चार लोकांना मतदान करायचं. हा? ठीक.
पप्पू हे डोंगरे काका.
मला लक्षात गायकवाडची
हो.
बंगला राजाभाऊचा इथं आहे का पुढं आहे? नाही नाही, मला वाटलं याला
तीन धनुष्यबाण एक घड्याळ सांगा सगळ्यांना.
मामा हा, राजाभाऊची
जाऊ पुढं राजू, काही जाऊ पुढं भैया.
प्रभाग क्रमांक सातमध्ये आम्ही चारही उमेदवार लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता लोकांपर्यंत जातोय. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. महिला भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील. आम्ही याआधीसुद्धा चारही उमेदवार या भागात निवडून आलेलो आहे आणि आता अनिकेत दादा पिसे, मी स्वतः अमोल शिंदे, मनीषाताई कनसे आणि मनोरमाताई सपाटे असे आम्ही चार उमेदवार, धनुष्यबाणावर तीन आणि घड्याळाच्या चिन्हावर एक असे उमेदवार उभे आहोत. तुम्हाला माहीत आहे, आम्ही सर्वसामान्य लोकांच्यासाठी अवेलेबल असलेले उमेदवार म्हणून या भागात ओळखले जातो आहे. पण प्रभाग क्रमांक सात हा प्रामुख्यानं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक स्मार्ट प्रभाग म्हणून काम करायचं आहे. या प्रभागामध्ये जी काही वडीलधारी मंडळी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ह्यांच्यासाठी एक चांगली बाग नाही आहे. बरेच नागरिकांचं म्हणणं आहे की इथं जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये दोन्ही सोसायटीच्या एक चांगली बाग तयार झाली पाहिजे. या उद्दिष्टाने आम्ही येणाऱ्या काळात काम करणार आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी चांगली मैदानं झाली पाहिजेत. त्यामुळं हा शहराचा मध्यवर्ती भाग आहे.
मल्लिकार्जुन मंदिर ते यशनगरपर्यंत या सगळ्या भागामध्ये ज्या ज्या गोष्टींची उणीवा आहेत त्या सगळ्या गोष्टी होतील. मुख्य रस्ता जो नवीन एक सी एन एसपासून छत्रपती संभाजी महाराज हा जो पुतळा रस्ता आहे, या रस्त्याचं सुद्धा काम होऊन झाल्यानंतर मोठी ट्रॉफिक या भागात वाढणार आहे. त्याच्यामुळं एक सर्व्हिस रस्ता सुद्धा या नागरिकांची इच्छा आहे की इथं सर्व्हिस रस्ता झाला पाहिजे. सर्व्हिस रस्त्यासाठी जागा सोडलेली आहे. या अवंतीनगरपासून ते यशनगरपर्यंत सर्व्हिस रस्ता करून नागरिकांना, विद्यार्थ्यांसाठी सोय करण्याचा आमचा मानस आहे.
Okay.
Like, subscribe, click on the bell.